नमस्कार शेतकरी मित्रांनो, फ्रेंड ऑफ किसान या चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार चोवीसमधील पीक नुकसानीपोटी दोन हजार तीनशे आठ कोटी रुपयाची भरपाई मंजूर झाली आहे. त्यापैकी चौदा एप्रिलपर्यंत एक हजार चारशे कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले. उरलेली रक्कम लवकरच जमा केली जाईल अशी माहिती कृषी विभागाने दिली आहे. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना पीक नुकसानीपोटी विविध ट्रिगरमधून नुकसान भरपाई मंजूर झाली. स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या बाबींमधून बावीस जिल्ह्यांना भरपाई मिळाली आहे. यात धुळे, नंदुरबार, पुणे, अहिल्यानगर, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा आणि गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भरपाई मिळणार आहे. मित्रांनो, राज्यात यंदा यवतमाळ, नांदेड, परभणी आणि हिंगोली या चार जिल्ह्यांमध्ये पंचवीस टक्के अग्रिम भरपाई देण्यासाठी संबंधित जिल्ह्यांच्या जिल्हाधिकाऱ्यांनी अधिसूचना काढल्या होत्या. त्यापैकी यवतमाळ जिल्ह्यात कंपनीने अधिसूचना फेटाळत अग्रिम भरपाई देण्यास नकार दिला, तर नांदेड, परभणी आणि हिंगोली या तीन जिल्ह्यांमध्ये अग्रिम भरपाई मिळणार आहे. या तीन जिल्ह्यांमधील अठरा लाख चौऱ्याऐंशी हजार शेतकऱ्यांना सातशे पाच कोटी रुपयांची अग्रिम भरपाई मिळणार आहे. मित्रांनो, खरीप दोन हजार चोवीस हंगामात पीक विम्यात शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित विमा भरपाई या चार ट्रिगर अंतर्गत भरपाई मंजूर झाली आहे. शेतकऱ्यांना एकूण दोन हजार तीनशे आठ कोटी रुपये भरपाई मिळणार आहे. हंगामातील प्रतिकूल परिस्थिती अंतर्गत अठरा लाख चौऱ्याऐंशी हजार शेतकऱ्यांना सातशे सहा कोटी रुपये, तर काढणी पश्चात नुकसान भरपाईतून एक लाख अठ्ठेचाळीस हजार शेतकऱ्यांना एकशे एक्केचाळीस कोटी भरपाई मिळणार आहे. मित्रांनो, कृषी विभागाने दिलेल्या माहितीनुसार चौदा एप्रिलपर्यंत राज्यभरात एक हजार चारशे कोटी रुपयांच्या दरम्यान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाली. उरलेल्या नऊशे आठ कोटीपैकी काही रक्कम जमा होण्याच्या प्रक्रियेत आहे, तर उरलेली रक्कम काही दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. नमस्कार.